पाकिस्तान सरकारनी उत्तर द्यावं या सगळ्याच यासाठी पर्यटक जात नाही पर्यटकांनी आवडण्यासाठी ऐका बलिदान देण्यासाठी बघतोय आम्ही हे काय बघतोय हा सुरक्षा व्यवस्था कुठे आहे भारताची जर तुम्हाला आधीपासून धमकी आली मोदी सरकार कुठे होती तिथे एक्सक्रिस्यू एक्सक्रिच्यू डोंबिली बाई लोक नागरिक पाकिस्तानचे मुद महिला उतरली रस्त्यावरती यावर मोने मोनेचे मोनेचे अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा का होतो हा हल्ला उद्या उठून आपल्या पैकी जातील म्हणून काय असं सहज करायचो कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत ते कुठे आहे हा ते भारताच्या बाहेर होते आता आले भारतात आणि आता गेले तिकडे मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे का नाही आलं ते लोक काय तर प्रत्युत्तर काय देणार तुम्ही पण ही माणसं कुठून आणणार जी गेली आहेत ती एवढ्यासाठी का आता भारताच्या माणसं प्रत्येक पर्यटन स्थळावर तुमची सुरक्षा व्यवस्था आहे कुठे अतिथी त्यानंतर तुमच्या मागचे जे झेड झेड सुरक्षा आहे ना मंत्र्यांच्या मागची ती कमी करा आणि सामान्य लोकांच्या सुरक्षा द्या प्रत्येक माणसाला सुरक्षा ही मिळालीच पाहिजे का आम्ही आमच्या देशात भिवून बघायचं का भिवून जायचं का आमच्या हातात झालं नाहीये आम्हाला ही काय ना सुव्यवस्था कळते वत्री पाई पाई का कोणी संरक्षण मंत्री नाहीये तिथे बघायला स्वतःचा स्वतः प्रत्येक जण बघतायत मला खुर्ची पाहिजे मला सत्ता पाहिजे मला पैसा पाहिजे का आणि आमच्या दारी येतात भीक बघायला मताची मताची किंमत राहिली आहे कुठे तुम्ही घोटाळे करता तुम्ही खुर्ची पडता तुम्ही तुम्ही सरकार बदलून टाकता आमची मत राहिलीत कुठे आमची माणसं राहिलीत कुठे आणि आमच्या माणसाची जीवाची किंमत राहिली आहे कुठे कशा काय तिथल्या लोक आहे ते येऊ शकतात पोलिसांच्या कडवेशात आणि तिथे हल्ला करू शकतात आले कुठून त्याच्यावर कडवेश सगळे हे कुठून आला त्याच्याकडे सगळं पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद थंड होऊन जाईल तर तुम्ही काही ओळख नाही आजपर्यंत अनुभव करू नका होणार हे दिवस राहील पुन्हा एक चार दिवसांनी परत काय हा मंत्री तो पक्षात गेला महाराष्ट्र गव्हर्नमेंट आणि मोदी गव्हर्नमेंट फक्त सरकार फोडण्याचं काम करते बाकी सुरक्षितता झिरो आहे ज्या दिवशी मंत्र्यांची पोरं किडनॅप होतील ना तेव्हा यांचे डोळे उघडतील मंत्र्यांची किडनॅप झाली पाहिजे आमच्यातून आम्हाला तिथे नाही गव्हर्नमेंट भारताच्या बाहेर होता आता आले